मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर शहर भीमोत्सव समितीतर्फे यावर्षी अत्यंत मोठ्या स्वरूपात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव साजरा होत असून सातपूर राजवाडा येथे भव्य ऐतिहासिक देखावा साकार झाला आहे. भीम महोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून उद्या रविवार दिनांक 14 एप्रिलची सर्वच भीमसैनिकांना ओढ लागली आहे. भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्षा मायाताई काळे, उपाध्यक्षा सौ गीता संजय जाधव, सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबुराव काळे, तसेच कोर कमिटीचे मार्गदर्शक अरुण काळे, रवी नाना काळे, वसंत पंडित, अमर काळे, काका काळे, पद्मराज काळे, राजू रामचंद्र काळे, राजेश सोनवणे, नितीन वनाजी काळे, संगम काळे, सागर बाळा जारे, आनंदा गणपत काळे, नंदू काळे व सर्व सदस्य परिश्रम घेत आहेत.
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. गेली 4 वर्षापासनं भीम उत्सव जयंती समितीच्या वतीनं लागोपाठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. परंतु यावर्षी समस्त सातपूरकरांची बैठक घेऊन आणि त्या बैठकीमध्ये सातपूर राजवाडा येथे डॉक्टर बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळ्याच्या ठिकाणी हा भीमोत्सव साजरा व्हावा असं सर्वांच्या सर्वच विभागातून मागणी आल्यावरती सर्वानुमते आमची अध्यक्षपदाची निवड आणि अध्यक्षपदाची माळ आमच्या गळ्यात पडल्यामुळं आम्ही असं ठरवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काहीतरी आपल्याला ऐतिहासिक देखावा हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे. कारण सातपूर ही MIDC area असल्यामुळे या MIDC एरियामध्ये काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत इंडस्ट्री एरियामध्ये राहतात आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी बाबासाहेबांचा ऐतिहासिक देखावा सादर केला पाहिजे. या हिशोबाने हा मुंबईचे 30 कलाकार, 30 कामगार सातत्यानं दिवस रात्र या कामावरती काम करत होते आणि हा मुंबईवरनं चित्रपटातील जे आर्टिस्ट आहे त्या लोकांनी हा देखावा तयार केलेला आहे. अंधेरीत मुंबई जुहूला राहणारे लोक आहेत, त्यांच्याकडनं हा देखावा आपण बाबासाहेबांचा एक भव्य दिव्य असा हा ऐतिहासिक देखावा आपण सादर केलेला आहे.
रवी नाना, या देखाव्याचं काय वैशिष्ट्य आहे?
मुंबईमधील आर्टिस्ट सुनील समजेकर नाशिकमध्ये गेल्या 5 ते 6 वर्षापासून शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, असे ऐतिहासिक देखावे बनवण्याचं काम करतायत. त्या धर्तीवर आमचा सर्व विचार झाला. ह्यावेळेची भीम जन्मोत्सव कमिटी आमच्या इथं पायंडाचे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हा भीम महोत्सव साजरा केला जातो. यावर्षी आमचे मार्गदर्शक मोठे बंधू भिवानंदजी लहूजी काळे यांना यावर्षी सर्वांनी एकमताने बिनविरोध अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं. तसेच आमचे मित्र विक्रम अण्णा नागरे यांचे चिरंजीव सार्थक विक्रम नागरे यांची कार्याध्यक्षपदी सर्वानुमते नेमणूक करण्यात आली. आमच्या भगिनी मायाताई काळे यांची सहकार्याध्यक्ष म्हणून सर्वानुमते या भीममहोत्सव समिती नेमणूक करण्यात आली. तसेच आमच्या ताई गीताताई संजय जाधव यांची या भीम महोत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली. आणि या सर्वांच्या आधिपत्याखाली या वर्षीचा भीम महोत्सव अतिशय व्यापक आणि मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. गेली 3 वर्ष आम्ही एक एकच कार्यक्रम करायचो, पण यावर्षी तब्बल 4 दिवस भीम महोत्सव जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 18 एप्रिल रोजी भीमगीतांचा रवी शेट्टी यांचा भीमगीतांचा नावाजलेला ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. 19 एप्रिलला महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, आंबेडकरी गायनाचे जलसाकार तसेच प्रबोधनकार भीम के लत्ते जिगर फेम प्रकाशजी पाटणकर यांचा भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 20 तारखेला अतिशय ज्वलंत प्रबोधनकार साहेबराव येरेकर, जे समाजात फुले शाहू आंबेडकरांची नवचेतना जागृत करतात, असे साहेबराव येरेकर यांचा देखील प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि 20 तारखेला त्यांच्या कार्यक्रमाने या भीम महोत्सवाच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. आणि या वर्षीचा भीम महोत्सव अतिशय व्यापक आणि मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. मी या निमित्ताने सर्व आंबेडकरी जनतेला आवाहन करेल की या कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे आणि मोठ्या हजारोच्या लाखोच्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित व्हायचं.
आपल्या या चर्चेमध्ये श्री अरुणभाऊ काळे सहभागी झालेत. आपण या महोत्सवाविषयी सांगाल?
गेल्या 3 वर्षांपासून भीम महोत्सव समितीच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण मोठ्या ताकदीने आणि जल्लोषात साजरा करत आहोत. 2-3 वर्षांपासून ज्या पद्धतीनं सातपूर परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या संख्येने असल्याने गेल्या 2 वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित महानाट्याचं आपण आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनावरही नागपूरच्या कलाकारांचं 150 कलाकार असलेले नाटक आपण त्या ठिकाणी सादर केलं. परंतु काही कारणास्तव मागच्या वर्षी पाऊस आला आणि सर्व कार्यक्रमामध्ये आम्हाला व्यत्यय आल्यामुळे ह्या वर्षाचा जो कार्यक्रम आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे की ज्या स्मारकाचं खऱ्या अर्थानं अधिकृत मान्यता असलेला जो पुतळा आहे राजवाड्यामधला, त्या ठिकाणी की ज्या राजवाड्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे की ज्या बाबासाहेबांची जयंती या राजवाड्यामधून सुरुवात झाली, त्या राजवाड्याच्या भूमीमध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी झाली पाहिजे. हा उद्देश सर्व भीम सैनिक आणि भीम महोत्सव समितीचे जे कोर कमिटीचे सदस्य आहेत त्यांनी निर्णय घेतला की हा उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करावा. आणि त्या अनुषंगाने एक बैठक केली गेली आणि त्या बैठकीमध्ये भिवानंद आप्पा काळे यांची सर्वानुमते जयंती अध्यक्षपदी निवड केली. त्याचप्रमाणे या जयंतीला कार्याध्यक्ष म्हणून सार्थक नागरे, त्याप्रमाणे मायाताई काळे, त्यानंतर आपल्या गीता जाधव यांना आणि ज्यांची जी आर्थिक नाडी जी आहे, आर्थिक जी बाजू खजिनदार पदाची, ती रवींद्र बाबाराव काळे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की या राजवाड्याला अनेक वर्ष चळवळीचं केंद्र म्हणून संबोधलं जायचं आणि हा उद्देश घेऊन जसं रवी भाऊ काळे यांनी सांगितलं की ज्यांनी अनेक वर्ष आंबेडकर चळवळीमध्ये काम केलेलं आहे आणि या राजवाड्याने अनेक नेते लोकांना घडवलं आणि हा उद्देश घेऊन येणारा पिढी हा बाबासाहेबांचा आदर्श घेऊन कसं काम करेल हा उद्देश घेऊन राजवाड्याचं काम या ठिकाणी उभं राहत आहे. आपल्याला सर्वांना या ठिकाणी आनंद होईल की हा जो देखावा आहे, हा देखावा जर बघितला तर आपल्याला अनुभव येईल की शालीमार, नाशिक रोड आणि त्यापेक्षाही चांगला देखावा आम्ही मुंबईचे जे आमचे आर्टिस्ट आहेत त्यांच्या माध्यमातून हा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि हा देखावा सादर करत असताना मोठ्या प्रमाणात पैशांची गरज आम्हाला भासलेली आहे. त्याकरता अनेक आमच्याकडे दाते त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला मदत केलेली आहे त्यामध्ये आमचे विक्रम भाऊ असतील, दिनकर अण्णा असतील, हेमंत आप्पा असतील, त्यानंतर डॉक्टर कराडा असतील, की सलीम शेख असतील, ही सर्व जी मंडळी आहे त्या मंडळीने आम्हाला भरघोस मदत केलेली आहे. आणि तुम्हाला या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण सांगतो की या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं राजवाड्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं 1000 रुपये, 11,000 रुपयाच्या देणग्या आम्हाला त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिलेल्या आहेत आणि काही लोकांनी 5-5 हजार रुपयाच्या देणगे दिलेले आहेत आणि 1100 रुपये आमची प्रत्येक घरावर देणगी असते. आणि हा सर्व खर्च जर बघितला तो लाखोच्या स्वरूपात आमचा या ठिकाणी जमा झालेला आहे आणि तो आम्ही चांगल्या उद्देशा म्हणून आम्ही या ठिकाणी तो वापरत आहोत. आपण या सातपूर शहरामध्ये अनेक मंडळं बघतात की जयंतीच्या नावाने पैसे गोळा केले जातात, परंतु बाबासाहेबांना जे अपेक्षित आहे ते बाबासाहेबांना जे समाजाला अपेक्षित ते न होता फक्त आपले डिजिटल लावण्यामध्ये मशगूल झालेले आहेत. आम्हाला त्यांचं म्हणणं आहे, त्यांना म्हणणं आहे की आपण बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांचे विचार हे लोकांच्या डोक्यात टाकले पाहिजे ते, कारण डोक्यावर न घेता डोक्यात टाकले जर तर बाबासाहेबांची जयंती आपण मोठ्या प्रमाणात साजरी करू शकतो. मी भीमोत्सव समितीचा एक कोर कमिटीचा सदस्य या नात्याने आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करतो की या कार्यक्रमाला यावेळेस आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी हीच अपेक्षा मी भीमसैनिक म्हणून आपल्याकडनं व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
भिवानंदजी, 14 तारखेला आपली सायंकाळी मिरवणूक आहे, त्याविषयी सांगाल?
13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 12 वाजता जन्म होतो. त्या दिवशी आपण तिथं पूजा अर्चा करून गाथा घेऊन आणि वंदना घेऊन 33 किलोचा उद्याचा केक आपण इथं पहिला कापणार आहोत बाबासाहेबाच्या जयंतीनिमित्ताने. आणि 14 तारखेला सायंकाळी 6 वाजता अतिशय भव्य आणि दिव्य चित्ररथ आपण इथून सातपूर राजवाड्याच्या पासून सुरुवात करून तो स्वारबाबा नगरला जातो. स्वारबाबा नगरच्या पुतळ्याला हार घालून पुन्हा तो राजवाड्यामध्ये येऊन त्या या मार्गी पुन्हा निगळ गल्लीमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तो शनी मंदिराच्या मार्फत पुन्हा तो आपल्या मारुती मंदिर आणि पुढचं पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्केटजवळ हार घालून आणि तसंच तो कमानीजवळ येऊन पुन्हा विसर्जन त्याचं सातपूरमध्ये होणार आहे.
आपण 14 एप्रिलच्या निमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने ही माहिती दिली. भिवानंद आप्पा kale, त्याचप्रमाणे रविनाना काळे, वसंत पंडित आणि अरुणभाऊ काळे, आपले मनापासून आभार. धन्यवाद.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.